शांतिगिरी महाराजांनी मंत्री छगन भुजबळ यांची आज भेट घेतली. मंत्री छगन भुजबळांनी शांतिगिरी महाराजांचं यावेळी स्वागत देखील केलं. शांतिगिरी महाराज नाशिक लोकसभा निवडणूक लढवत असून शांतिगिरी महाराज हे लोकसभेचे अपक्ष उमेदवार आहेत.
महाराज, आज तुम्ही भुजबळांच्या भेटीला आलेला होता, काय कारण आहे?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी मोहनगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने व भारत मातेच्या चरणी वंदन करून, त्याचप्रमाणे जे काही लोकशाहीचा चौथा स्तंभ जातो ते सर्व आपण या ठिकाणी मीडिया चॅनेलवाले सर्व उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करू. आता लोकशाहीची अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि ह्या नाशिक मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं की जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं, त्यांच्या गाठीभेटी घेणं. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे मंत्री असलेले माननीय श्री छगनराव भुजबळ साहेब यांची भेट घेण्याचं कारण महत्त्वाचं हे ते सुद्धा मतदार आहेत आणि म्हणून त्यांची गाठीभेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.